Hello everyone, welcome back to my channel. इथे आहे ना मी कंट्री डिलाईटमधून आहे ना व्हेजिटेबल्स वगैरे मागवलेले. हे बटाटे आणि कांदे मागवलेले. तुम्हाला सांगते, हे मला नऊ आणि काहीतरी आठ रुपयाला पडले. फोर फिफ्टी ग्रॅम्स हां असं काहीतरी होतं, म्हणजे अर्धा किलोला पाच पन्नास ग्रॅम कमी होतं. सो ठीक आहे, आठ रुपये नऊ रुपयाला ठीक आहे, इनफ आहे. आणि मी तिथून हे दूध मागवते ना, तिथूनच मागवलं. कंट्री डिलाईटचं ॲप आहे, त्याच्यावरती हे भेटून जातं. आणि ह्या मी भाज्या पण मागवलेल्या, भाज्या पण अगदी फ्रेश आलेल्या. ही कोथिंबीर मला काहीतरी एक्झॅक्ट मला प्राईज आठवत नाही आहे, पण खूप रिझनेबल होतं हे सगळं व्हेजिटेबल्स होत्या त्या. आणि तुम्हाला सांगते, मला जी बीन्स आहे ना ती हा नऊ रुपयाला का सात रुपयाला भेटलेली. आणि कोथिंबीर पण स्वस्तच होती, असं नाही आहे की महाग होतं. ऑलमोस्ट हे सगळं आहे ना पंधरा रुपयाच्या आतमध्येच सगळ्या भाज्या होत्या, म्हणजे तुम्ही दहा पकडून घ्या. ही मला सात रुपयाला एवढी बीन्स भेटते, आमच्या दोघांसाठी खूप इनफ आहे. त्याच्यामुळे आत्ता आहे ना मी ह्या भाज्या ना ऑनलाईनच ऑर्डर करते इथून. रात्री ऑर्डर केलं की सकाळी येऊन जातं. हे लेमन ग्रास आहे, हे पण मला सेवन रुपीजला पडलं. आणि चांगलं चांगलं मस्त म आणि ह्या मिरच्या तुम्हाला सांगते आम्हाला फक्त पाच रुपयामध्ये पडल्या. बस आज एवढंच सगळं मागवलेलं आणि खूप चांगल्या भाज्या येतात. सो हां, आता चला. आणि वांगं पण मागवलेलं भरपूर असं आता मागवते मी इथून. तुमच्या पण इथे तुम्ही मुंबईला राहत असाल ना तर कंट्री डिलाईटवरून दूध ऑर्डर केलं ना की तुम्ही भाज्या अगदी चांगल्या स्वस्त रिझनेबल दरात तुम्ही मागवू शकता. इथे कुठेतरी आहे ना मी स्क्रीनवरती फोटो शेअर करेल की मला या भाज्या किती रुपयाला पडल्या, म्हणजे तुम्हाला खरं वाटेल. आणि तुमच्याजवळ पण ॲप असेल किंवा तुमच्या जर तुम्ही मुंबईला असाल ना तर हे तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि हे बीट मला पाच रुपयाला पडले, फक्त पाच रुपयाला दोन बीट. किती छान ना. सो सगळ्या भाज्या वगैरे आता सॉर्ट करून झाल्या आणि आम्हाला चहा ठेवली. दीपकला आहे ना लेमन ग्रास टाकून चहा खूप आवडते, सो त्याच्यासाठी ऑर्डर केलेली. चहा ठेवल्यानंतर पिल्लू आणि पिल्लूचे बाबा खेळत होते. दीपकला झोप होती, त्याची नाईट शिफ्ट असते, त्याच्यामुळे त्याला उठावंच लागतं आणि बघावंच लागतं तिला, कारण का कुकी असल्याने ना थोडं त्याला पण जागावं लागतं. त्याच्यानंतर मग चहा वगैरे झाला, पिल्लूला थोडं भरवलं वगैरे आणि पिल्लूसोबत आता थोडंसं मस्ती वगैरे करत करते. आणि ती सकाळ संध्याकाळ हल्ली आहे ना खूप पसारा करून ठेवते. जसजशी मोठी होते ना तसतसं पसारा करण्याची जी लिमिट असते ना आणि जो पसारा आहे ना तो वाढतो, खेळणी वाढतात, इकडे तिकडे वस्तू पडलेल्याच असतात. आणि तिला असं आवडत पण नाही की बॅगमध्ये प्रॉपर भरून ठेवलेली खेळणी आपण ठेवलं ना की ती लगेच काढते. असं काहीतरी आता चालू असतं आमचं. सो.
हॉलमध्ये मोस्टली करून आमच्या आता पसाराच दिसतो, पिल्लूचाच असतो खेळण्यांचा. आता हे थोडे दिवसच असेल. दीपक झोपलेला, मग तिच्यासोबत जरासा टाईम स्पेंड केला, कारण का हिला झोप येत नव्हती, पण त्यांनी नाईट शिफ्ट केलेली. मग त्याला म्हटलं तू झोप, मी पिल्लूला बघते. कामं ऑलमोस्ट झालेली, नाश्ता वगैरे. आणि तिचं बघा काय चाललं आहे. हा स्टूल आहे, स्टूलच्या आतमध्ये ती जाते आणि तिथे जो हँडल असतात ना पकडायला, तिथून ती मला बघते. म्हणजे लहान मुलं ना कधी काय करतील, कोणती गोष्ट काय त्यांच्या डोक्यात चालेल ना सांगू शकत नाही. सो ती हा गेम किती वेळ खेळत होती आणि आता हे ती नेहमीच खेळते. म्हणजे आधी पण खेळत होती, पण कधी असं शूट नव्हतं केलेलं. सो मी तुम्हाला आज दाखवते. बघा कशी ती बघते, एवढी मस्ती करते ना, खूप म्हणजे खूप. तो एवढा मोठा स्टूल आहे, त्याला उलटा करते. कधी कधी भीती वाटते की त्याच्याखाली तिचं बोटं गेली, हात गेला, पोटाला चिमटा बसला स्टूलचा, की या गोष्टीची जाम भीती वाटते. सो तिच्यावर लक्ष पण ठेवावं लागतं आणि तिच्यासोबत मस्ती पण करावी लागते. जर तिला आपण रोखलं टोकलं ना, इकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको, मग ती खूपच रडायला लागते आणि क्रँकी होते फुल. सो ती जिथे जाते ना, मग तिला तिला जाऊन देते, तिला काय करायचं ते खेळून देते. ॲटलिस्ट तिला कळलं ना की इथे जाऊन इथे हे करून आपल्याला काही भेटत नाही आहे, मग ती तिचं ती येते. आणि आता बघा त्या स्टूलच्या आतमध्ये तिला काय मज्जा वाटते ना काय माहिती. बघा कशी बघत होती ना ती. आणि जेव्हा मी शूट करत होती ना, मला जाम हसायला येत होतं. नंतर मग पोहे वगैरे करायला घेतले. ऑलमोस्ट तुम्हाला सांगते, आम्ही पोहे आहेत ना बाराच्या दरम्यान, साडेबाराच्या दरम्यान असं खाल्ले, कारण का पिल्लू झोपत नव्हती. मग दीपक पण थोडा वेळ उठला हां, आणि मग मी म्हटलं पोहेच करते आता, भूक पण खूप लाव लागलेली, सकाळी फक्त चहा आणि बिस्किट खाल्लेलं. सो पोहे केले आम्हाला. आता ऑलमोस्ट हा तुम्ही समजूनच घ्या, ब्रंचच असेल असं समजून घ्या. सो पोहे केले आणि पिल्लूला पण मी पोहे भरवले, कारण का तिने सकाळी लवकर खाल्लेलं ना, त्याच्यामुळे म्हटलं तिला पण भरवेल. आणि तिने पण चांगल्या पद्धतीने खाल्ले, अगदी नीट खाल्ले, नाहीतर ती सहसा खात नाही. आणि पिल्लू आहे ना, तुम्हाला सांगते, आता हल्ली पाच सहा दिवस झाले की ती आहे ना तिखट खाते. म्हणजे आधी ना खात नव्हती, तिला म्हणजे मी थोड्याशा क्वांटिटीमध्ये देत होती. आता ना ती प्रॉपर तिखट खाते. म्हणजे आधी मी कसं नुसती अर्धी मिरची टाकायची, आता जेवढं आम्ही खातो ना तेवढं खाते, तेवढं पण खात नाही, पण लिमिटेड असं असतं ना ते खाते ती तिखट. आधी नाही खायची, आता ती तिखट खाते. त्याच्यामुळे भाज्या मला आधी दोनदा कराव्या लागायच्या. आता कसं डाळ भात केलं ना तरी आमच्यातली तिला थोडीशी अशी तोंडी लावायला भाजी बोलतात ना, तशी मी तिला देते आणि ती खाते डाळ भातसोबत. आणि ती तिचे बाबांची आणि तिची मस्ती चालू आहे. हल्ली ती बाबांजवळच तुम्हाला दिसेल, कारण का हल्ली तिला बाबांजवळच ती असते. आता ती फक्त माझ्यासोबत ना रात्रीच तुम्ही बोलाल ना अशी मांडीवर वगैरे बसते, नाहीतर मग दीपक असला ना की त्याच्यासोबतच बसते. इथे टी व्हीला सॉंग्स वगैरे लावलेले.
त्याच्यावरती दोघं नाचत होते, म्हणजे ती ठुम दीपक तिला ठुमके देत होता आणि ती ठुमका घेत होती. असं काहीतरी त्यांची मजाक मस्ती चालू होती. आणि आता मला भाज्या वगैरे पण क्लीन करायच्या होत्या ज्या आलेल्या त्या, आणि बाकीचं आवरायचं होतं. पण पिल्लू कधी झोपेल ना त्याच्यावरती सगळं हे होतं. आणि आता तिची मस्ती चालू होती. तिचं म्हणणं होतं की दीपकने ना तिच्याकडे बघावं, पण दीपक आहे ना बघत नव्हता. मुद्दामून असंच तिला दमवत होता. आणि ती बघा तिला ना राग येत होता, दीपक तिच्याकडे बघत नाही, तर ती कशा प्रकारे चावायला बघते त्याला. म्हणजे एवढी ती मस्ती करायला लागले ना की प्रत्येक गोष्टीत ना ती जबरदस्ती करते. ती म्हणजे प्रत्येक गोष्टीत ती जबरदस्तीच करते. आणि आता तेच चालू आहे. ती बोलते बाबा माझ्याकडे बघा, दीपक बोलतो मी बघणार नाही, तू इकडे, आणि ती त्याला चावायला लागली. हां, सो असा काहीतरी आम्ही टाइमपास केला थोडा वेळ. आणि नंतर मग इथे पिल्लूचा सगळा पसारा बघा, ती एवढं हे करून ठेवते ना, जेवढं आवरावं तेवढंच कमी. आणि आता ती सध्या ह्या टॉईजसोबत जास्त खेळते, जे पझल टाईप तुम्ही बोलू शकता. मी मीशोवरून ऑर्डर केलेले, त्याच्यासोबत आता हल्ली जास्त खेळते. म्हणजे एक टॉय तिने घेतला ना की ती जवळजवळ पाच सहा दिवस म्हणजे आठवडाभर ती त्याच्यासोबतच खेळते. आणि स्टूलसोबत ना ती विचारूच नका, तिला स्टूलजवळ काय दिसलं की तिला काय होतं. आता पण बघा ती कसा स्टूल काढते, स्टूलच्या खाली स्टूल आहे तर ती बघा अगदी अलगदपणे काढते. म्हणजे स्वतःच्या जीवाला घाबरते पण आणि आपल्याला हवे पण असतं. तिला ह्याची पण भीती असते की मी पडेन, मला लागेल, माझ्यावर हे होईल असं. आणि ती बघा ना आत्ता स्टूल हे सरळ करता करता पडली, आणि जर मी नसती तर तिला बरोबर मी कॅच केली. अशी म्हणजे अशा काय काय गोष्टी करतात. तर स्टूल तिच्या साईजचा आहे लिटरली, आणि ती त्याला असं आडवं करायला जात होती, पण तिला हे कळत नव्हतं की त्याला आडवं करता करता आपण पण हो. सो आता ती परत स्टूलच्या ना सोबत आता खेळायला लागली आहे. छोटा स्टूल मोठा स्टूल तिचं तेच चालू असतं दिवस रात्र.
आणि नंतर मग तिला मी झोपवली. ऑलमोस्ट बाराच्या दरम्यान झोपून गेली. मग मी भाजी केली आम्हाला, बटाटा आणि मटारची भाजी केली. पिल्लूला पण सेम बटाटा आणि मटारची, आम्हाला थोडी जास्त स्पायसी केली आणि तिला थोडी कमी स्पायसी केली. आता पिल्लूला भातावर होऊन जाईल आणि आम्हाला भाकरीसोबत होऊन जाईल. सो दीपक आता काही जेवणार नाही. त्यांनी नाश्ता लेट केला ना की मग तो जेवत नाही डिरेक्टली. मग रात्रीच नाही तर मग संध्याकाळी असं चहा बिस्किट खातो. पिल्लू झोपलेली, जेवण वगैरे सगळं झालेलं. जी सकाळची नाश्त्याची भांडी होती ती धुतलेली, ती आता सगळी लावून घेते, कारण का सगळं तसंच होतं. आणि आता जी जेवण करताना जी भांडी निघालेली ती लावून घेते पटपट. आणि तुम्हाला समोर पॅम्परची पिशवी दिसत असेल किचनच्या ओट्यावरती, त्याच्यामध्ये ना मी आपलं कांदा, टोमॅटोचं असं टरफळं वगैरे असतात ना ते ठेवते. म्हणजे वेस्ट, किचनचा वेस्ट असतो ना ते त्याच्यामध्ये टाकते. असे कुठल्याही प्लास्टिकच्या पिशव्या असतात ना मी त्या फेकत नाही, सगळ्या गोळा करून ठेवते. एक एक पिशवी असते ती गोळा करून ठेवते, जेणेकरून जे किचनचा वेस्ट आहे ना तो त्याच्यामध्ये टाकून मग मी डस्टबिनमध्ये टाकते. आणि आता सगळं काही झालं आहे, भाजी वगैरे सर्व सगळं झालं आहे. पिल्लूचा भात वगैरे लावून घेतला. आता फक्त नॉर्मल मला किचन वगैरे क्लीन करायचं आहे, जे की आता जेवण वगैरे केलं ते. आणि आता जी बाकीची जी भांडी होती ती घासून घेते. म्हणजे माझं जे किचनचं काम आहे ते आता क्लीन म्हणजे पूर्ण झालं आहे. आता थोड्या वेळाने मी पण जेवून घेईल, कारण का मला तर भूक लागतेच लागते. आणि आज जेवणामध्ये आहे पिल्लूसाठी मी अशी वाटाणा आणि बटाट्याची भाजी केली. सध्या ना ती डाळ भात खायला खूप कंटाळा करते. सो आता अशा मला ग्रेव्हीच्या भाज्या कराव्या लागतात. आणि आजचं वेदर बघा, ऑलमोस्ट संध्याकाळचा टाईम होता आणि वेदर असं झालेलं ना, मस्त वाटत होतं. असं वाटत होतं ढग पुरे खाली आलेत, एकदम मस्त. आणि सध्या पाऊस पण ना संध्याकाळचाच चालू होतो, खूप म्हणजे खूप चालू होतो. दीपक ऑलमोस्ट निघायचा टाईम झालेला. पिल्लू उठलेली, पिल्लूचं जेवण वगैरे करून झालेलं, तिला भरवून घेतलं मी पटपट. आणि असं काही नवीन असलं ना, म्हणजे आता सध्या तिला असं वाटण आपण घरी करतो आणि त्याच्या भाज्या करतो ना त्या ती खाते. स्पायसेस थोडंसं ॲड करते ना त्याच्यामुळे ते खाते. आणि डाळ भात तर तिला दिसला ना की ती नकोच बोलते, मान फिरवते आणि ती जरा पण खायला मग मागत नाही. मग आता तिचा काहीच तरी आहे ना थोड्याशा वेगळ्या वेगळ्या डिश ट्राय कराव्या लागतात. कधी भाजी, चपाती, चपाती आणि भाजी पण आता खायला लागले ती. आधी ती नाही खायची पण आता खायला लागले. जसजसे मोठी होते ना तसतसं बाळा लोकांचा आहे ना टेस्टमध्ये खूप सारा बदल पडतो आणि खूप व्हेरिएशन लागतात त्यांना. आणि त्याच्यानंतर मग थोडा तिच्यासोबत टाईम स्पेंड केला आणि मग दीपक ऑफिसला जायच्या आधी पिल्लूला आंघोळ घालून घेतली त्यांनी आणि मग मी तिला रेडी केली. आणि तिला मी आता गंध वगैरे लावते ना तर गंध जरा पण ठेवत नाही. तुम्ही तर बघितलात कसं पुसलं तिने. आणि आता बघा ती मला बोलते की उचलून घे, आणि तिला म्हटलं खेळ आता, तर नाही, तिला उचलूनच हवं. आणि ती मला कशी सांगते बघा, म्हणजे एवढी मस्ती करते ना हल्ली.
पाय मारते कुठे काय आणि खोटं खोटं रडायचं नाटक करते. म्हणजे खूप खूप आता लहान मुलं आहेत ना, जसजशी मोठे होत ना तसतसं त्यांची मस्ती, आगाऊपणा, त्यांना समजतं की आपण काय केल्याने काय के काय केल्याने समोरच्या माणसाची काय रिॲक्शन होते, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना समजतात. आणि आता बघा तिची नाटकी बघा काय चालली.
काय हवे? काय हवे? चल ये. काय हवे? काय हवे? काय हवे? काय हवे? काय हवे? आ? गाडी चालली दिल्लीला, पाहून थांबली बिल्लीला, बिल्ली बोले म्याव म्याव म्याव. पापडी हवे तर पिल्लू मला ना कशी सांगते बघा, नुसती हे बघा पाय नुसती अशी माय बघा, ती पापडी हवे बस. गप्पा बसते आणि मध्येच बघा बघा. आता तुम्हाला दाखवते मी मज्जा लागेल. चल ये, चल पापडी देऊ ना, चल. हं, हसू आलं बघा.
बसते काऊ बाळाखाली चिऊ दाणा पाणी पी बाळाच्या.
चल नको तू कर इथे इथे नाच रे मोरा, कर इथे इथे नाचले मो, लवकर ये इकडे. हम्म. हम्म. हे तिला हवे होत. प्लेट कुठे आहे? प्लेट आणटी पिल्लू, ती प्लेट घे, ती प्लेट आण जा, ती प्लेट आण. हा आणि इकडे प्लेट आण ती. हा आण प्लेट घे, प्लेट आण. हा आण इकडे प्लेट दे.
पिल्लू खातो तूप साखर, राणी मारते चमचम, पिल्लू मारतो.
हा त्याच्यात देते, दे दे. हा मी देते, इकडे दे. तर पापडी दिली आहे ना, पापडी म्हणजे फरसाण आहे. गप्प बस. बघितला तिने प्लेट मला आणून दिली. प्लेटमध्ये खाते असं नाही खात नाही, थोडा वेळ खाते आणि नंतर असं टाकते आणि हे करते. आणि माझ्या मॅटची फुल वाट लागले, तुम्हाला तर मी दाखवलेली मागेच. हे सगळं शू करून करून पिल्लूनी मॅटची पुरी वाट लावली.
एक दिवस अचानक पोटामध्ये मी गेलं, एक दिवस अचानक पोटामध्ये मी गेलं, पाहता पाहता माझं बहारदार झाड झाला.
तू घे, तू घे, मी नाही.
एक दिवस अचानक पोटामध्ये मी गेलं, एक दिवस अचानक पोटामध्ये गेला. ला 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 ला.
पिल्लू आहे ना, ती झोपली आहे. मग मी आता कुकीचा कुकर लावून दिला आहे साईड बाय साईड. आणि आता मी मला ठेवते चहा. हे ना लूज झाले आणि हे बसत पण नाही गॅसवर. मी पहिलं चहा ठेवते. चहा घेतली ना की थोडं ना असं रिफ्रेश झाल्यासारखं वाटतं. कितीही बोललं ना चहा कमी करायची तरी नाही. आता वाजलेत तुम्हाला सांगते सात वाजलेत आणि सात वाजता मी चहा पिते. दीपक गेला ना तेव्हा मी चहा पिलेली, पण ना डोकं दुखतं जाम. आता पिल्लूचे म्हणजे भरपूर सारे नखरे, म्हणजे जसजसे मोठे होतात ना तसे तसे नखरे आणि हट्टीपणा असतो ना तो खूप वाढतो. तो पिल्लूचा ना तसाच झालाय. त्याच्यामुळे ना डोकं इतकं दुखवते ना ती, म्हणजे कधी कधी आहे ना तिला काय हवे काय नको काहीच नाही कळत. म्हणजे तिचं ते बडबड बडबड चालूच असते. आणि आत्ता मला काय करायचं आहे, पिल्लूला ना मी दाल खिचडी टाईप असंच करणार आहे. दाल खिचडी असं सारखंच करणार आहे, जास्त काय करणार नाही. भात तर आहे, भात आणि भाजी मी खाऊन घेईल. आणि पिल्लूला ते करते. दुपारची भाजी पण आहे, सो डाळ भात आणि ती भाजी होऊन जाईल तिला, डाळ खिचडी टाईप असं. शेंगदाणे पण ठेवलेत आणि कुकीचा कुकर लावला आहे. पिल्लूचं आहे ते असं जरासं पाण्यात सोक करत ठेवलं आहे. ह्यातलं काहीतरी झालं ना की हे पहिलं खिचडी घालून येईल ती उठायच्या आधी. तुम्हाला दाखवते तिला ना मी आज इकडे झोपवले, ते झोपून गेली आहे ती. हां, मी हॉलमध्ये झोपवते जेव्हा ती झोपते संध्याकाळची ना. फक्त खिचडी म्हणजे हार्डली टेन मिनिट्सची तुम्ही नॅप बोला, टेन ट्वेंटी मिनिट्सची तेवढीच नॅप देते तिला, जास्त काय अशी देत नाही मी. शेंगदाणा बघा कसा आहे, जास्त काय तिला नॅप देत नाही. उद्या खिचडी करायची ना त्याच्यामुळे शेंगदाणे भाजून ठेवते आहे, पण थोडेसेच आहेत. चला आता पटकन चहा घेते. कुकीचं लावलं आहे, पिल्लूचं करते आणि मग आता नंतर तुम्हाला भेटते. आमची उठली ऑलमोस्ट तिला मी अर्ध्या तासातच उठवली. सातला झोपलेली, पावणे सॉरी सातला झोपली, साडेसातला पाच मिनटं कमी होती तेव्हा उठली आहे ती. लोळतेच आहे मी तर कधीपासून बसले, मैत्रिणीजवळ फोनवर बोलत होती. आता उठले ते तर तिला भरवते काहीतरी, ॲपल नाही तर बनाना वगैरे असं भरवेल. तिचं तर जेवण वगैरे झालं, जेवण वगैरे करून झालं आहे, पिल्लूचं पण जेवण करून झालं आहे, सॉरी कुकीचं पण जेवण करून झालं आहे. आता बस ब भरवायचं बाकी आहे. भरवायचं तर मी ऑलमोस्ट दहा वाजता वगैरे असं भरवते. बिग बॉस बघता बघता. कोण कोण बिग बॉस बघता मला नक्की सांगा. आणि आता तिला भरवते काहीतरी, अजून तरी नाही भरवते, अजून तिला अशी भूक नाही लागली, किरकिर नाही करत आहे. जेव्हा किरकिर करते ना तेव्हाच तिला भरवते, म्हणजे तिला भूक लागली. नाही तर असं जबरदस्ती तिला भरवायला गेलं ना की मग ती खात नाही, सगळं ना टाकून देते. जेव्हा तिला भूक लागते ना तेव्हाच तिला मी भरवते. आता हिचं ना
बटन कुठे पडलं? हे एक मोठं टास्क असतं, कुठली वस्तू पडली ना की ते शोधणं. आता तिच्या ना टी शर्टचं बटन कुठेतरी पडलं, आता ते मला शोधावं लागेल, नाही तर ही काय करेल, ते बटन भेटलं की खाल्लं ना की ताप माझ्या डोक्याला. तिला पटकन बटन शोधते आणि मग भेटते बटन. आता हे बटन बघा केवढं, आता हिला दिसलं असतं ना तर तिने हे ना तोंडात घातलं असतं. हल्ली पिल्लू काय करते माहितीये का, जे भेटेल ना ते सगळं तोंडात घालते. असं नव्हती करत, पण आता हल्ली हल्ली करायला लागले. तिला शू आले, थांबा शूला घेऊन जाते आणि मग बोलते. आई ग, आला शूचा प्रोग्राम. पिल्लूला आहे ना, म्हणजे तिला तिने स्वतःनीच सवय लावून घेतली समजा. फक्त एवढी मी तिला सवय लागली, सवय लावली, जेव्हा ती झोपेत ना उठते ना तिला मग डायरेक्ट मी शू करायला घेऊन जाते. सो तिला ते समजलं आहे की, आणि मला पण आता समजतं की तिला शू आले, ती थोडंसं असं इंडिकेट करते मला की मला शू आले म्हणून. सो मग तिला मी पटकन असं घेऊन जाते. क्वचित अशी ती मॅटवर किंवा फ्लोअरवर करते, पण तिला आता थोडीफार सवय लागली शू बाथरूममध्ये करायची. सो ते एक चांगलं झालं. आता काय काय सवयी अशा ती स्वतःच लावून घेतल्यात काय काय, आता ते बघते. आता पटकन मी ना तिला भरवून घेते आणि मग भेटते तुम्हाला.